सत्याहत्तर सत्याहत्तर रजाक शेठ सोनिया ग्रुप मंजूरपूर यांचा सम्राट, पावती क्रमांक दोनशे त्रेसष्ट आणि गट क्रमांक तेरा तास क्रमांक पाच आयन मंगेश जगताप यांचा रुद्रा, साहिल पप्पू सय्यद यांचा मोन्या, पावती क्रमांक एकशे बारा. हा या मैदानातील गट क्रमांक तेरा, गट क्रमांक सहा सुटला. सहा मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा जोड पळतोय, अतिशय सुंदर आणि ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलीकडे धारेश्वर प्रसन्न करण जारवल जोडवाडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. धारेश्वर प्रसन्न करण जारवाल जोरवाडीकरांचा विराट पाला आणि त्या जोडीला रॉकी पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी संभाजीनगरकरांची सेमीला पात्र.
कृपया पोलीस पाटील.